नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ॲग्रिका सोंकर म्हणतोय. त्या ठिकाणी आपला जो कलिंगड प्लॉट होता, कलिंगड प्लॉट हार्वेस्ट झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण का काकडी लागवड केलेली आहे. आज रोजी आपली काकडी त्या ठिकाणी वीस दिवसाची कंप्लीट झालेली आहे. वीस दिवसाच्या मानाने जर पाहिलं तर काकडीची ग्रीप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. या ठिकाणी अं, कलिंगडाच्या बेडवरती या ठिकाणी डबल लागवड करून काकडीचं बी घेत अं, काकडीची लागवड केली होती. तर मित्रांनो, काकडी पाहू शकता कशा पद्धतीने एकदम छान पद्धतीने काकडीचा उतार पण चांगले चांगलं झालेला आहे. वीस दिवसानंतर आपली जी काकडी याला जी फवारणी घेणार आहोत, फवारणी घेत असताना याला रेडोमिल घ्यायचं आहे एका पंपाला एक पुडी, इसाबेन घ्यायचं आहे पंपाला चाळीस एम एल आणि त्याच्याबरोबर पॅगासस घ्यायचे, जेणेकरून आपल्या प्लॉटवर जी पांढरी माशी त्याच्यावर नियंत्रण होणार आहे. रेडोमिलमुळे बुरशीमुळं बुरशी डावणी जी येणार आहे त्याच्यावर चांगले कार्यक्रम कार्य करणार आहे. इसाबेनमुळं प्लॉटची वाढ चांगली होणार आहे आणि अं, जी केनोपी चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि ड्रीप म्हणून आपण ड्रीप इरिगेशन करत असताना बारा एकसष्ट झिरो आणि ग्रोगोड द्यायचे, जेणेकरून आपल्या प्लॉटची मुळी चांगली चालणार आहे आणि प्लॉटची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होऊन काकडीचं पान चांगल्या पद्धतीने मोठं पडणार आहे. मित्रांनो, अं, आज जर आपण ड्रीप इरिगेशन घेतल्यानंतर आणि स्प्रे घेतल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये काकडी जवळजवळ चांगल्या पद्धतीने आपला रिझल्ट यायला दिसणार आहे आणि अं, काकडीचा प्लॉट आहे हा पण चांगला होणार आहे. तर ही फवारणी आपला जर काकडीचा प्लॉट असेल तर शंभर टक्के घ्या आणि हे ड्रीप इरिगेशन सोडा, शंभर टक्के त्या ठिकाणी आपल्या प्लॉटला रिझल्ट चांगला येणार आहे. धन्यवाद.